एकमेकांचे कट्टर राजकीय विरोधक मानले जाणारे पालकमंत्री गुलाबराव पाटील तथा राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते आमदार एकनाथराव खडसे यांनी आज चक्क एकत्र येत शासकीय विश्रामगृहात स्नेहभोजन केले. निमित्त होते जिल्हा नियोजन मंडळाच्या बैठकीचे. दोघांच्या या डिनर डिप्लोमसीची मात्र जळगाव जिल्ह्याच्या राजकीय वर्तुळात जोरदार चर्चा सुरू झाली आहे. आज जिल्हा नियोजन मंडळाची बैठक होती. तत्पूर्वी एकनाथराव खडसे यांनी अजिंठा शासकीय विश्रामगृहात पालकमंत्री गुलाबराव पाटील यांची अँटी चेंबरमध्ये बराच वेळ भेट घेतली. त्यानंतर या ठिकाणी शिवसेनेचे जिल्हाप्रमुख विष्णू भंगाळे, आमदार सुरेश गोरे यासारखे मंडळी देखील जमली. यानंतर सर्वांनी एकत्र भोजनाचा आस्वाद घेतला. दरम्यान गुलाबराव पाटील आणि एकनाथराव खडसे यांच्या भेटीत नेमकी कुठली चर्चा झाली हे मात्र कळू शकले नाही. परंतु दोघांची भेट आणि एकत्र भोजन केल्यामुळे राजकीय वर्तुळात मात्र जोरदार चर्चा सुरू झाली आहे.
भाऊ, काय सांगणार, आज जिल्हा नियोजन समितीची बैठक आयोजित करण्यात आली होती, त्या पूर्वसंध्येला या ठिकाणी आज तुम्ही मंत्री गुलाबराव पाटील यांच्यासोबत भेट घेतलेली आहे, आज स्नेहभोजनही केलं आहे, काय सांगणार?
नवीन सरकार आल्यानंतर जिल्हा नियोजन विकास मंडळाची आज पहिली बैठक आहे आणि या बैठकीकडून अपेक्षा आहे. आता तर काय म्हणतं की शेवटची बैठक या वर्षाची आहे, फार कमी विषय याच्यामध्ये चर्चेला येतील, पण पुनर्वियोजन यामध्ये आहे ते फार 30 कोटी रुपयाचं फक्त आपल्या पुनर्नियोजन आहे, जे आचारसंहितेमुळे कामं अडलेले होते, त्यामुळे त्यातही फार काही व्हावं अशी अपेक्षा नाही. परंतु जिल्हा मोठा आहे, या जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणावर निधी उपलब्ध करून द्यावा म्हणून जिल्हा विकास निधी मंडळाने शिफारस करण्याची गरज आहे. जिल्ह्यामध्ये आज अनेक सेक्टर असे आहेत की ज्या सेक्टरमध्ये पैसा नाही. आज जिल्ह्यामधल्या ठेकेदारांचे पैसे काम होऊनसुद्धा 2-2 वर्ष मिळालेले नाही म्हणून ते आंदोलन करत आहेत. ठेकेदारांना बिलं मिळत नाही आहेत, त्यामुळे कामं थांबलेले आहे. नवीन कामं जे मंजूर झालेले आहेत त्यांच्यासाठी पैसा नाही आहे. निवडणुकीमध्ये निव्वळ घोषणा केल्या पण प्रत्यक्ष अजून तरी त्याचा पैसा उपलब्ध झालेला नाही आणि त्यामुळे गती थांबलेली आहे, विकास कुठेच नाही आहे. कायदा सुव्यवस्था इतकी बिघडलेली आहे की दररोज जळगाव शहरामध्ये पाहिलं किंवा दर आठवड्यामध्ये एक तरी मर्डर जळगाव शहरामध्ये होतो आहे. या जिल्ह्यामध्ये गावठी पिस्तूल ज्याला म्हणतो कट्टे याचा सुळसुळाट झालेला आहे आणि सर्व ठिकाणी 2 नंबरचे धंदे या ठिकाणी वाढलेले आहे. तक्रारी करूनही काही फार उपयोग नाही आहे. जिल्हा प्रशासन ठप्प झालेलं अशी स्थिती आहे. त्यामुळे नवीन जिल्हा विकास मंडळाकडनं या प्रशासनाला गती यावी अशी अपेक्षा आहे.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी विठ्ठल धनगर, जळगाव.